श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या काळातील sankashtichaturthi अधिक खास असणार आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही sankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही sankashtichaturthi अखुरा sankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशांची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashtichaturthi तिथी बुधवारी अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवारी एकोणावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थीचे व्रत अठरा डिसेंबरला बुधवारी पाळले जाणार आहे. श्री गणेशांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशांना संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशांच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांवर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये भरभरून अशी प्रगती होईल, त्यांच्यावर येणारी संकट टळतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, हिरव्या मुगांचं तुम्हाला नंतर काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं दैवी तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला तितक्याच पटीने लाभ होतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी उठावं. त्यानंतर घराची स्वच्छता करावी, आंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी देवपूजा करावी. आता प्रत्येकाच्याच देवाऱ्यामध्ये श्री गणेशांची मूर्ती ही असतेच. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मूर्तीवरती अभिषेक करावा. हा अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याचा, पंचामृताचा किंवा दुधाचा वापर करू शकता. अकरा पळी पाण्याने, अकरा पळी दुधाने किंवा पंचामृताने आणि परत अकरा पळी पाण्याने असा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर गणपतींच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अभिषेक केलेलं पाणी तुम्ही तीर्थ स्वरूप सर्व कुटुंबातील सदस्यांनी प्यायचं आहे. विशेषतः तुमच्या घरातील मुलांनाही तीर्थ प्यायला द्या. उरलेलं पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही झाडाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर श्री गणेशांचं विधिवत पूजन करायचं, ज्यामध्ये गणपतींना तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची एक जुडी अर्पण करायची, मोदकाचा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. धूप दीप ओवाळून बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवर राहत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आईचा मासिक धर्म असेल तर अशा वेळेस आजीनी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, प्रत्येकासाठी करू शकता. एकापेक्षा अधिक मुलं असतील त्यांच्यासाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जर मुलं खूप अभ्यास करत असतील तरी देखील त्यांच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, काही मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागावं, त्याचबरोबर नोकरी व्यवसायाविषयक काही त्यांच्या समस्या असतील तर त्या दूर व्हाव्यात, यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करावा. यामुळे मुलांना श्री गणेशांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला लागतं. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचंय, जिथे आपण श्री गणेशांचं पूजन केलेलं आहे तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ नाही तर स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे अख्खे हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. तर किती घ्यायचे आहेत, तर एकशे आठ या संख्येने आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. दोन मुलं असतील तर एकशे आठ या संख्येने दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता ह्या हि वाटीमध्ये घेतलेले मूग घेऊन आपल्याला देवघरासमोर जायचं आहे. तिथे एका हिरव्या रंगाचं कापड तुम्हाला अंथरायचं आहे. हिरव्या रंगाचं कापड आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं. ब्लाऊज पीस तुम्ही कट करून तिथे ठेवू शकता. त्यानंतर ही सेवा करण्यापूर्वी देवघरासमोरील दिवा सुरू असावा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्या वाटीमध्ये घेतलेला एक एक मुगाचा दाणा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. तुमच्या दोन मुलांसाठी तुम्ही करत असाल तर दोन मुगांचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि दोन हिरव्या रंगाचे कपडे तुम्हाला तिथे समोर ठेवायचे आहेत. उजव्या हातामध्ये मुगाचा दाणा घेतल्यानंतर ओम गणगणपते नमः असा मंत्र बोलायचा आणि तो मुगाचा दाणा तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक मुगाच्या दाण्यावरती ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण करत एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र जप करत ते एकशे आठ मुगाचे दाणे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या कपड्याची गाठ बांधून एक पोटली तयार करायची आहे. पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी ठेवायची आहे आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मुलांची माझी आता दिवसेंदिवस प्रगती होणार आहे. गणपती बाप्पा तुमचा आशीर्वाद माझ्या मुलांवरती राहू द्या. आणि मुलांबद्दल कधीही नकारात्मक बोलायचं नाही की मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मुलं हुशार नाहीत असं वाक्य बोलायचं नाही, तर सकारात्मकच तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांच्या बाबतीत बोलायचं आहे. जेवढं तुम्ही सकारात्मक बोलाल तेवढं त्याचं तसंच फळ तुम्हाला मिळेल आणि त्यांची दिवसेंदिवस अभ्यासामध्ये, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी प्रगती होत जाईल. त्यांच्यावरती येणारी संकट, विघ्न टळत जातील. त्यामुळे सकारात्मकच तुम्हाला मुलांच्या बाबतीत बोलायचं आहे आणि गणपती बाप्पांकडे त्यांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला दिवसभर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जिथे आपण गणपतींची पूजा केलेली आहे देवघरामध्ये तिथेच ठेवायची आहे. चंद्रोदयापर्यंत ज्यावेळेस आपण आपला उपवास सोडत नाही तोपर्यंत ही पोटली तिथेच ठेवायची. संध्याकाळी गणपतींची विधिवत पूजा आरती वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे. आता ही पोटली तुम्हाला कुठे ठेवायची आहे तर तुमची मुलं ज्या खोलीमध्ये अभ्यास करतात त्या खोलीमध्ये तुम्हाला त्यांच्या पुस्तकांजवळ किंवा त्यांच्या बॅगजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची किंवा अगदी तुम्ही त्यांच्या उशाशी ही पोटली ठेवून देऊ शकता. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, तुमच्याजवळ राहत नाहीत, हॉस्टेलला आहेत किंवा बाहेर देशात आहेत, अशा वेळेस मुलांचं सामान आपल्या घरामध्ये असतंच. मुलांच्या सामानाजवळ किंवा मुलं घरी आल्यानंतर जिथे त्यांचा वावर जास्त असतो, जिथे ते जास्त वेळ घालवतात त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवायची आहे आणि त्यानंतर रात्रभर ही पोटली तिथेच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची. आंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे. सोबतच तुम्हाला एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल आणि शक्य असेल तर दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या घराच्या आसपास एक तरी गणपतींचं मंदिर असतं, तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपतींचं पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची जुडी अर्पण करायची आणि ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये पकडून मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तिथे बसून तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा पठण करू शकता. त्यानंतर ही पोटली तुम्हाला गणपतींच्या चरणी अर्पण करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. या उपायामुळे मुलांमध्ये खूप तुम्हाला फरक जाणवेल, मुलांची दिवसेंदिवस प्रगती होईल आणि मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील. तर असा हा उपाय उद्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. या चतुर्थीला शक्य नसेल तर तुम्ही पुढे येणाऱ्या नवीन वर्षातील संकष्टी चतुर्थीला केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.